शिवसेना जिंदाबाद, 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 शिवसेना जिंदाबाद. दीपेश म्हात्रे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दीपेश म्हात्रे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
जोशी जरा मोबाईल खाली.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा.
थोडासा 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 बस.
एक फोटो, एक मिनिट, एक मिनिट,
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
नारळ पाणी द्या लवकर.
कुमार साहेबांनी आता सगळं काही सांगितलेलंच आहे आणि माननीय आयुक्त महोदय यांचे निर्देश असल्याप्रमाणे आपली सातत्याने फेरीवाल्याची ही कारवाई सतत चालूच असते. आणि जे आता जो त्यांनी मुद्दा घेतला होता की पुनर्वसन व्हावं, त्यांची जागा निश्चित व्हावी, या सगळ्या गोष्टी होण्याकरता वरिष्ठ स्तरावर ही जी कारवाई आहे ती कार्यान्वितच आहे. त्यासाठी तावडे साहेब स्वतः इकडे आले होते आणि त्यांनी त्यांना त्या गोष्टीची कल्पना दिलेली आणि त्याप्रमाणे त्यांनी ते मान्य केलं आणि उपोषणकर्त्यांनी उपोषण मागे घेतलं. धन्यवाद.
मी जी मागणी केली होती त्यात आमच्या पक्षाकडनं ती मागणी हीच होती की स्टेशन परिसर हा 150 मीटर फेरीवाला मुक्त झाला पाहिजे, त्या फेरीवाल्यांचं पुनर्वसन पण झालं पाहिजे. त्यांचं पोट आहे त्या धंद्यावर, त्याच्यात कोणालाही काय नुकसान करायचा विषय नाहीये. आता त्याच्यानंतर स्थानिक फेरीवाले पण आहेत, त्यामुळे त्यांचं कुठलं नुकसान करायचा आमचा हेतू नव्हता, पण स्टेशन परिसर मुक्त झाला पाहिजे. आता उपायुक्त तावडे साहेबांनी ती गोष्ट मान्य केलेली आहे, त्यासाठी त्यांनी आमच्याकडे लेखी 15 ते 20 दिवसाची मुदत मागितलेली आहे. ठीक आहे, आम्ही समजू शकतो काही थोडीफार दिरंगाई होईल, पण एक या महिन्याभरात तो फेरीवाला, जी जागा आहे स्टेशन परिसरातली ती पूर्ण फेरीवाला मुक्त होईल आणि त्यांचं पुनर्वसन करण्यात येईल. या मुद्द्यावर आम्ही उपोषण सोडून दिलं.
डोंबिवली पूर्वचे शहर प्रमुख अभिजीत सावंत गेल्या 2 वर्षापासून स्टेशन परिसर फेरीवाला मुक्त व्हावा याच्यासाठी सातत्याने प्रयत्न करत होते. आमच्या डोंबिवलीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे सर्वच पदाधिकारी या मुद्द्यावर ठाम होते. हे करत असताना त्या परिसरात बसणारे जे स्थानिक फेरीवाले आहेत यांचं पुनर्वसन जे टाटा पॉवर आहे तिथे करावं अशी मागणी देखील आम्ही सातत्याने करत होतो. परंतु प्रशासनाकडनं ना फेरीवाल्यांना लायसन्स दिले जात ना फेरीवाल्यांना कुठलं ओळखपत्र दिलं जात होतं. तर या मुद्द्यावरती अभिजीत सावंत यांनी आमरण उपोषण केलं होतं. आता उपायुक्त अवधूत तावडे साहेब इथे आले होते. माझं देखील कमिशनर साहेबांशी, अभिनव गोयल साहेबांशी माझं फोनवरनं बोलणं झालं. त्यांनी 15 दिवसाची मुदत आमच्याकडे मागितली आहे की या 15 दिवसामध्ये स्टेशन परिसर फेरीवाला मुक्त करून त्याचबरोबर जे फेरीवाले तिथे बसतात त्यांचं पुनर्वसन करून त्यांना ओळखपत्र देऊन योग्य ती कारवाई गेल्या 15 दिवसात ते करणार आहेत. या मुद्द्यावर आज अभिजीतनी उपोषण सोडलेलं आहे. मी आपल्याला सर्वांना आश्वस्त करतो की येत्या 15 दिवसामध्ये याच्यावर कारवाई झाली नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं याच्यापेक्षा तीव्र आंदोलन, उपोषण, मोर्चा या पद्धतीने करण्यात येईल आणि प्रशासनाला जर योग्य कारवाई केली नाही तर प्रशासनाला जाब विचारण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून होईल.
या बाबतीत आम्ही दैनंदिन कारवाई आमची फेरीवाल्यांवर चालूच आहे. 150 मीटर परिसरामध्ये, स्टेशन परिसरात 150 मीटरमध्ये कोणी फेरीवाले बसू नये या दृष्टीने आमची कठोर कारवाई करण्याचे सुरूच आहे. त्याच्यामध्ये अनेक पद्धतीने आम्ही कारवाई करत आहोत. रस्ते जास्तीत जास्त मोकळे ठेवण्याचा प्रयत्न करतो आहोत, परंतु तरी देखील याचबरोबर त्या फेरीवाल्यांचं पुनर्वसन किंवा त्यांना जागा देखील देणं गरजेचं आहे, अशी आपले उपोषणकर्ते अभिजीत सावंत आणि त्यांच्या इतर नेते आणि कार्यकर्त्यांची मागणी होती. त्याच्यानुसार आज आमचे उपायुक्त अनधिकृत बांधकाम तावडे साहेब हे आलेले होते. त्यांनी त्याप्रमाणे त्या उपोषणकर्ते आणि दीपेश म्हात्रे साहेब यांच्याशी चर्चा केलेली आहे. त्यानुसार ज्या गोष्टी आमची दैनंदिन कारवाई सुरूच राहणार आहे आणि त्यानंतर यांना जी काही पर्यायी जागा आहे किंवा काय त्याबाबत आम्ही मुख्यालयाशी वरिष्ठांशी संपर्क साधून त्याप्रमाणे त्याबाबतची कारवाई लवकरात लवकर करणार आहोत.